आता लोकसभेनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची हवा चालू आहे आणि आपण आपला विदर्भ लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून हवा विधानसभेची प्रश्न जनतेचे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण प्रत्येक गावात जाऊन खरंच गावाचा विकास झाला का, विद्यमान आमदार असतील किंवा इच्छुक उमेदवार असतील यांनी जनतेसाठी काय करावं किंवा विद्यमान आमदारांनी गेल्या 15 वर्षात गावासाठी काय विकास कामं दिलेत, त्यांच्या प्रती लोकांच्या काय भावना येतात, त्यांच्या प्रती लोकांच्या काय प्रतिक्रिया येतात, खरंच पुन्हा तोच आमदार हवा का की बदल हवा हे जाणून घेण्याचा प्रामाणिक आपण प्रयत्न करत आहोत. आपण मेहकर विधानसभामधील विठ्ठलवाडी या महत्वाकांक्षी गावामध्ये आज आलेलो आहे. खरं तर या गावासाठी आमदाराने विकास कामं दिलीत का, निधी दिलात का, लोकांच्या प्रती लोकांच्या भावना आमदाराप्रती काय येतात हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. आपल्यासोबत काही मंडळी जुळलेली आपण पाहू शकता विठ्ठलवाडी या गावची. या ठिकाणी आमदाराप्रती काय भावना येतात, कोणाची हवा आहे व कोणाला जनता यावेळेस स्वीकारणार आहे आपण जाणून घेणार आहे. काय वाटतंय यावेळेस विधानसभेचं कसं चित्र राहील?
विधानसभेचं चित्र असं राहील आमच्या अंदाजानं की बाई आमच्या मतदारसंघात रायमुलकर यांचाच हे राहते दरवर्षी. याही वर्षी त्यांनी ती लाडकी बहीण योजना आणली, आणखीन विविध योजना शासनाच्या माध्यमातून काही राबवल्या. आमच्या गावाला काही नळ योजना असेल, अशा मूलभूत गरजाकडे त्यांनी लक्ष दिलं. पण बरं, शेवटी जनतेच्या मनात काय आहे?
हे पण आता शिवसेनेमध्ये दोन गट झालेले आहेत, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट.
हो.
खरं तर याचा प्रभाव रनिंग आमदारावर पडेल
हो, याचा प्रभाव तर पडणारच आहे.
कसा पडेल? म्हणजे कोणाला प्राधान्य दिले जाईल? उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवाराला प्राधान्य दिले जाईल की विद्यमान आमदाराला? कारण की नळ योजना असेल, तुमची जलजीवन मिशन असेल, लाडकी बहीण योजना असेल, हे महाराष्ट्र सरकारच्या येतात.
हो.
विद्यमान आमदाराचे काय काम येतात, तुम्हाला असं काय वाटतं?
विद्यमान आमदाराचे तर सध्या तरी आमच्या गावात असे कोणते कामं दिसून येत नाही, तरी पण ते आता सध्या आता शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे शेतीचं, ते काही भागात चालू आहे त्याचे दौरे, पंचनामे करणं, हे ते अधिकाऱ्याले सांगणं.
शेतकऱ्याच्या विषयी बोलायचं म्हटलं,
शेतकऱ्याविषयी बोलायचं म्हटलं तर त्यांनी आमच्या शेतकऱ्याच्या कर्जमाफीकडे लक्ष करावं, कारण या लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये देऊन याच्यातून शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाही. शेतकऱ्याची कर्जमाफी जर केली तर शेतकऱ्याला काहीतरी दिलासा मिळेल. यावर्षी पाऊस भरपूर झाला, त्याच्यामुळं काही काही शेतीचं नुकसान झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतमालाला भाव, हे कोणत्याच प्रकारच्या योजना नाही राबविल्या तरी चालते, परंतु शेतमालाला जर पद्धतशीर भाव असला तर शेतकऱ्याला कोणापुढे हात पसरायची गरज पडणार नाही, असं मी शेतकरी म्हणून मला वाटते.
शेतीविषयी जर म्हटलं तर आपण अनेक दिवसापासून मागचेच पैसे शेतकऱ्यांना मिळाले नाहीत.
तेच पैसे मिळाले नाहीत. आता शेतकऱ्यांना कोणत्या आशावर जगलं पाहिजे?
शेतकऱ्यावर सध्या तरी शेतकऱ्याला चिंगमवर जगवणं चालू आहे. ही योजना ती योजना, याची केवायसी करा त्याची केवायसी करा, पण अद्याप शेतकऱ्याच्या खात्यात काही पैसे आलेले नाही. आताच आमच्या गावाचा विषय मागं गारपीट झाली होती, त्याच्यामध्ये भरपूर लोकांचं नुकसान झालं आणि त्याच्यात कांद्याचं नुकसान झालेल्यापैकी माझा मित्र रवी सुर्वे यांचं खरोखर अक्षरशः पूर्ण खायाचा आणि बियाचा कांदा संपूर्ण नष्ट झाला होता गारपिटीमुळे. त्यांना एक रुपयाची सुद्धा मदत मिळाली नाही. आणि काही हो, बदल तर सृष्टीचा नियमच आहे, याच्यानुसार असं वाटतं बा हवा.
काय वाटतं यावेळेस बदल हवा आहे का तुम्हाला? म्हणजे आमदारावर नाराजी आहे.
हे याच प्रश्नामुळे नाराजी आहे, दुसरं काही नाही.
हे आमदार आम्हाला हे बदलल्या गेला पाहिजे. आमची लय व्यवस्था खराब आहे. आमदार काहीच नाही करून राहिला. घरकुल हे ते हे रोड बी अडवले. रोड ठेकेदारी होता ना, तर हे रोड बंद काऊन केले असं मा म्हणणं आहे.
आमदाराविषयी काय नाराजी आहे?
हा आमदार पाहिजे तो नाही, दुसरा पाहिजे.
दुसरा पाहिजे. कोणाला पसंती देसाल?
हा हे आपलं हे इकडे बाळासाहेब ठाकरे तिकडे.
कोणाला पसंती देसाल? बाळासाहेब. काय वाटतं एकंदरीत हवा विधानसभेची हवा कशी राहील?
कर्जमाफी झाली तर राहील धनुष्यबाण कमळ. कर्जमाफी नाही झाली तर पडलच.
विद्यमान आमदार शेतकऱ्यांची नाराजी आहे.
कर्जमाफी.
कर्जमाफी आवश्यक.
कर्जमाफी झालीच पाहिजे. सोयाबीनला भाव भेटला पाहिजे.
पेयजल काय वाटतं विधानसभेचं चित्र कसं राहील?
मला जे वाटते का नाही, आम्हाला यावेळेस आमदारकीसाठी विधानसभेसाठी बदल हवा. कारण की आम्ही याच्या अगोदर बघितलं ना तर आम्ही नागपूरला मोर्चा काढला राजपूत भामटा बाबतीमध्ये. तर हेच आज बंजारा समाज या बुलढाणा जिल्ह्यामध्ये भरपूर बहुसंख्य आहे. परंतु आज आमच्या आरक्षणामध्ये 3% आरक्षण येतं आणि त्या 3% आरक्षणमध्ये आम्हाला 1.5% भेटतात आणि त्याच्यामध्ये पण घुसखोरी चालू आहे राजपूत भामट्यामध्ये. तर आम्ही हिवाळी अधिवेशनमध्ये नागपूरला आम्ही निवेदन दिलं. साधे आमचे हे जे सत्ताधारी लोक आहे ना, आमदार खासदार, त्यांनी आमचं साधं एक निवेदन घेतलं नाही. आता आम्ही तुम्ही बघा, आता हा माझा लेकरू आहे. आता भाई आम्ही तर काही केलंच नाही. आम्ही शिकलो, आम्हाला वाटतं की आम्ही अडणचोट झालो, काय झालं झालं ते झालं, परंतु आमचे जे लेकरं येतात ते तरी नाव व्हावं. आणि आमदाराविषयी म्हणजे त्यावेळेस आम्ही निवेदन द्यासाठी आलेलो.
आमदाराविषयी काय हो? बर,
हां, तर आमचे एक बी कोणी आमदार का खासदार कोणी निवेदन घेतलं नाही. हां हां, तर मग आमचे या लेकराचं मग करिअर कसं?
म्हणजे नाराजी आहे.
ही माझी समस्या आहे. आणि त्याच्यानंतर गावामध्ये नेटवर्क नसते, आमच्यामध्ये टावर नाही. 3-4 वेळेस आम्ही अर्ज टाकला, काही मिळालं नाही. अशी आमची समस्या आहे.
आमदारांना काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आमदारांना असं केलं पाहिजे, SIT लागू करायला पाहिजे आमच्या आरक्षणमध्ये. आरक्षणमध्ये जे घुसखोरी होणार आहे, MBBS ची 200 जागा एका सालामध्ये घुसून राहिली, तर आपले आमदार संजय रायमुलकर साहेब मेहकरचे विधानसभा, मेहकर लोणार विधानसभाचे, आणि यांनी नाही का आमच्या आरक्षणाबाबतीत SIT लागू या चौकशी दोन शब्द बोलले नाही, ते आम्हाला लय दुःख होत आहे. कारण तो गेल्या म्हणजे 10 वर्षापासून तोच आमदार आहे. हा आम्ही तरुण पोरं स्पर्धा परीक्षा तयारी करतो, 3.5% आरक्षण आमच्या याच्यात, त्याच्यात घुसखोरी आहे. ओरिजिनल भामटा राजपूत आहे तर त्याच्यात राजपूत ओरिजिनल हा घुसखोरी करत आहे, भामटा शब्द लावून काहीतरी घुसखोरी करत आहे. आम्हाला सांगायचं आमदार साहेबांना एवढंच मागणं आहे आमचं, SIT आम्हाला लागू करा आणि एवढंच प्रयत्न आहे.
नाराजी आहे का?
हा नाराजी आहे, बदल हवा आम्हाला, SIT लागू करा, आमच्या आरक्षण धोक्यामध्ये ते आम्हाला वाचवा.
बदल हवा का? कोणाला पसंती असेल? का शिवसेनेत बी दोन गट झाले.
शिवसेना लोखंडे आम्ही सध्या ते सांगू शकत नाही. आम्ही आमच्या आठ मान्य करता आम्ही कोण सांगू शकत नाही. ज्यावेळी आमच्या आठ पूर्ण होईल त्यावेळी आम्ही सरकार ठरवू. आमच्या इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, टावर नाही, आणि आमच्या इथं तरुण जिजावर अभ्यास वगैरे करता परीक्षेचे क्लास वगैरे लावतात, टावर नाही. आमच्या इथं भरपूर वेळ टावर आल्यावर रिटर्न गेलं टावर, पण लोड शेडिंग आहे, लाईट बी नाही आणि टावर बी नाही. ते आम्हाला टावर आणि लाईट बिल दोन्ही बी.
चल, काय आवश्यक आहे आपल्याला?
अन्न, वस्त्र, निवारा ह्या मूलभूत सुविधा आहेत.
बर बर
पाण्याची ऑलरेडी आमच्या इकडं योजना झालेली आहे, जलजीवन मिशन काम चालू आहे. हा, घरकुलाच्या बरेच घरकुल आलेले आहेत, काम काही चालू आहे, काही मंजूर आहे, काही यादी तयार आलेली आहे, ते होऊन जातील.
म्हणजे तुम्ही पसंती कोणाला देणार?
रायमुलकर साहेब.
काय वाटते विधानसभेचं चित्र कसं राहील? गेल्या 15 वर्षापासून विद्यमान आमदार संजय रायमुलकर या मतदारसंघाचे आमदार आहेत, यावेळेस कसं राहील चित्र त्यांना?
पण आमचा एक मुद्दा असा आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये वीज बिल हे 7 रुपये पर रिडिंग पडतो आपल्याला. बाकी राज्यामध्ये 2.5 रुपये, 3 रुपये आहे आणि काही राज्यामध्ये सूट आहे बिल. मग हे काम आपल्या महाराष्ट्र सरकारचंच आहे ना, बाकी सरकारचंच नाही ना. मग हे बाकी जागी एवढे स्वस्त देऊ शकतात, मग आपल्या महाराष्ट्र सरकार आपली करते काय?
म्हणजे महाराष्ट्र सरकारवर नाराजी आहे तुमची?
महाराष्ट्र सरकार आपली नाराजी आहे.
बदलायला पाहिजे सरकार,
100% बदलायला पाहिजे.
कोणतं सरकार यायला पाहिजे?
जो आपल्या महाराष्ट्र सरकार आपल्या जनतेसाठी काम करल तो सरकार आम्ही निवडणार इथून पुढे. नाही, जो कर्जमाफी करल, जो वीज बिल कमी करल, जो बेरोजगारला रोजगार देईल, हे सरकार आम्ही निवडणार.
बरं, काय काय समस्या काय आहे तुमची?
आम्हाला घरकुल पाहिजे बांधून.
घरकुल पाहिजे.
मग आमच्याजवळ पैसे नाहीत, आम्ही काय करा, मरायचं काय तर?
ग्रामपंचायत असं सुचवलं होतं का?
शेतीत काय नाही पिकत.
ग्रामपंचायत. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलवाडी गावातील काही नागरिक आपल्यासोबत जोडलेले आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहे यावेळेस त्यांची पसंती कोणाला, गावाविषयी काय समस्या आहेत, आमदाराचा निधी गावात आला का व त्यांच्या भावना काय आहेत, काय सांगाल, काय वाटतं यावेळेस?
यावेळेस विधानसभेवर आम्ही संजय रायमुलकर साहेबांना निवडून देऊ, कारण त्यांना आमच्या गावामध्ये भरपूर योजना पण राबवल्या आणि कामं पण केली.
काय सांगता येईल एखादी योजनेचं आमदार साहेबाकडून आलेले?
सध्या आमच्या गावामध्ये सभामंडप पण दिलं जाईल, त्याचं काम पण चालू होणार आहे थोड्या दिवसामध्ये.
वाटतं यावेळेस विधानसभेचे चित्र कसं असेल?
विधानसभेचे चित्र शिंदे गटाचं असेल.
शिंदे गटाचं. बरं बरं. काय वाटतं विधानसभेचं चित्र कसं राहील यावेळेस? कोणाला पसंती राहील? म्हणजे शिवसेनेत दोन गट झाले सध्या, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शिंदे गट, कोणाकडे मत जाईल?
शिवसेना आहे.
शिवसेना पण कोणती?
भाजपवाले.
भाजप, शिंदे गट. विद्यमान आमदाराबद्दल काय सांगा,
चांगले.
काय काय सांगा विकास कामाबद्दल काय सांगा?
आमदाराच्या कामाविषयी कसं आहे, गावात कसं आहे, त्याचं दुर्लक्ष आहे.
गावात दुर्लक्ष.
हो, गावात.
तुमच्या गावासाठी काय दिलं आतापर्यंत?
आमच्या गावात काहीच नाही दिलं ते आमदारांनी.
काहीच नाही.
मंत्री हे पण ते कसं आहे, कोणाची सुविधा नाही आणि कोणाची काहीच नाही. ते कसं आहे, आपल्या गावातले येतात म्हणून कसं आहे, आपले prataprav jadhav यासाठी कसं आपलं.
पण तो आपल्या घरी बक्कर आणणार आहे का? आपल्या शेतामध्ये येऊन आपले पत्र बदलून देणार आहे का? तसं काही आमदार हे काहीच करू शकत नाही, आपल्याला करून घ्यावं लागतं त्याच्याकडून. ही गोष्ट पटते का तुम्हाला? हा, आम्हाला आमदार जे संजय रायमुलकर आहे ना, हे एक नंबर आमदार. आम्ही तर म्हणतो मंत्री व्हायला पाहिजे.
बरं, काय समस्या आहेत तुमच्या?
आमच्या समस्या काही नाही, आमच्या गावामध्ये हागणदारी मुक्त झाली पाहिजे. हे आता तुम्ही गावाचा नक्षा बघितला, सगळे रोड फोडून दिलेले आहे, गावाचा कोणत्या प्रकारचा विकास नाही.
आमदारांना असं काय वाटते आमदाराबद्दल काय सांगा?
झालं पाहिजे. काय थोडी नाराजी म्हणतो, काय काम होऊन राहिले, घरकुल येऊन राहिले, काय
मग आता काय बदलायला पाहिजे का कसं?
बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे.
100% बदलायला पाहिजे. चेन 5 वर्षात चेन व्हायला पाहिजे.
कोणाला पसंती असाल तुम्ही? शिवसेनेचे दोन गट झाले, ठाकरे गट झाला, शिंदे गट झाला.
आपण बाळासाहेब ठाकरे.
बाळासाहेब ठाकरे.
एकंदरीत आपण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर विठ्ठलवाडी गावाचा आढावा घेतला, लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. आता आपल्या सोबत जुळलेले आहेत गावातील प्रथम नागरिक म्हणजे सरपंच, त्यांचं मत आपण जाणून घेणार आहे आणि जनतेने आपल्याकडे काही प्रश्न मांडले त्याचे सुद्धा आपण उत्तर घेणार आहे. आणि विधानसभेचं कसं चित्र राहील, त्यांच्या गावासाठी खरंच आमदार निधीतून काही निधी आला का आणि गावाचा विकास झाला का, या संदर्भात आपण चर्चा करणार आहे. आपल्यासोबत सरपंच जुळलेले आहेत. काय सांगाल, एकंदरीत कसं चित्र राहील, आमदारांचा कशा प्रकारे गावात निधी वगैरे आला का, काय सांगाल?
माझ्या 1.5 वर्षा कारकिर्दीत अजून आमदार निधी माझ्या गावात आला नाही. आला असेल तर मागच्या वेळेस मी 2 ठराव दिलेले आहे, पण आतापर्यंत त्याचा परमा काही आला नाही माझा.
बरं, काय गावातील काही समस्या मांडल्या येतात, शौचालयाच्या असतील, स्वच्छतेच्या असतील, कसं
आता गावातील लोकांनी काही प्रॉब्लेम सांगत असेल की बा शौचालय नाही. माझ्या गावात 2017मध्ये जो आपला स्वच्छ भारत मिशन आहे टप्पा 1, त्यामध्ये सर्व लोकांना शौचालय कागदोपत्री झालेले आहेत, पण लोकांच्या घरी कोणाघरी शौचालय नाही. ज्याच्या घरी शौचालय आहेत ते वापर करत नाहीत आणि फक्त प्रॉब्लेम सांगतात की गावात पाणी नाही. आणि गावात आमच्या गावात चौथ्या किंवा पाचव्या दिवशी पाणी येतो. काही लाईनचा प्रॉब्लेम असल्यामुळे काय थोडा लेट होतो पाणी.
गावात केंद्र सरकारचं प्रोजेक्ट राबवलं जाते जलजीवन मिशनचं, काय आपल्या गावात पूर्ण झालं?
माझ्या गावात जलजीवन मिशनचं फक्त विहीर झाली, टाका 70% झाला आणि जी पाईपलाईन आहे रायझिंग मेल जे विहिरीपासून टाक्यापर्यंत ती बी पूर्ण झाली.
किती वर्षापासून काम चालू?
हे काम चालू आहे आपलं 7 महिने चालू झाले आणि मधात काही लोकांना ते काम थांबवलं, गावातल्या काही लोकांनी काम थांबवून टाकलं ते किंवा आमचं एक्झिबिशन आहे की खोल खणल्या गेली नाही.
आमदाराचं जे तुम्ही म्हणता की आमदाराचा निधी माझ्या कार्यकाळात तरी आला नाही, खरंच आमदाराच्या याच्यावर निधीतून जो गावासाठी निधी मिळतो त्यातून विकास होतो, त्याबद्दल काय सांगाल? निधी यायला पाहिजे होता का? त्या निधीतून खरंच विकास कामं झाले असते, गावासाठी त्याचा फायदा झाला असता.
निधी आमदाराचा आला पाहिजे गावासाठी, विकास होऊ शकतो, पण आमदार साहेबांना जो युवा वर्ग आहे त्याच्यासाठी काहीतरी कंपन्या मेहकरमध्ये आणल्या पाहिजे किंवा एखादा उद्योगधंदा काहीतरी त्यानं टाकले गेले पाहिजेत. कारण की एका गावात सभामंडप देणे, ते गट्टू देणे यानं विकास होतो हे आम्हाला मान्य आहे, पण युवा वर्ग कुठे जाणार? आज आपला खेड्यातला पुण्यामध्ये औरंगाबादमध्ये कंपनीसाठी चालला, त्याला तुम्ही कंपनी आणा मेहकर सारख्या ठिकाणी. चिखलीमध्ये कंपनी आहेत, काही चिखलीचे काही लोक चिखलीमध्ये काम करतात. आपले चिखलीचे आमदार कंपनी आणू शकतात, बुलढाण्याचे आणू शकतात, आपला आमदार कंपनी आणू शकत, त्याला त्या कंपनी आणल्या पाहिजेत ना. आपला जो मेहकर तालुक्याचा 98 ग्रामपंचायती आहेत, ज्यातले काही जे मुलं आहेत जे मुंबई पुण्यासारखे इथे जाऊन राहतात त्याला इथं काम भेटेल, इथं रोजगार द्या, काहीतरी हक उभे करा कसे तरी.
तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला चांगला अभ्यास आहे, एकंदरीत गावाचाच नाही तर जिल्ह्याचा सुद्धा तुमच्याकडे गणित असते. वेगवेगळ्या योजनेतून आपल्याला विकास कामं कसे आणायचे, कोणता निधी कुठे वापरायचा, हे सगळं एकंदरीत तुम्हाला अभ्यास असते. खरंच विद्यमान आमदार 15 वर्ष झाले आमदार आहेत, त्यांचं या विधानसभेमध्ये म्हणजे लोणार असेल, मेहकर असेल, म्हणावं तसं विकास कामं आहेत का? की लोकांनी यांना पसंती द्यायला पाहिजे का?
कामं त्याचे चांगलेच आहेत, पण मी तुम्हाला जे सांगितलं की बा प्रत्येक गावात सभामंडप देणे, गट्टू देणे, रस्ते बनवणे, याला विकास नाही म्हणत. विकास जेव्हा बेरोजगार रोजगारामध्ये येईल यावेळेस मुख्यमंत्री.
युवकांसाठी किंवा युवकांना रोजगार मिळण्यासाठी आमदारांना काय केलं पाहिजे असं तुमचं मत आहे?
आता रोजगारासाठी आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी कंपनी उभ्या राहायला पाहिजेत. कंपन्यामधून मुलांना किंवा जो आहे तरुण किंवा गावातला जो बेरोजगार आहे त्यांना तिथे काम भेटतो. आता इथं काय मेट्रो सिटी होऊ शकत नाही.
ग्रामीण भागामध्ये बी येतात.
हो आहेत ना, पण ते ग्रामीण भागामध्ये त्या सरपंचाला लाभ घ्यायला पाहिजे ना. सरपंच
तुमच्या गावातही जलजीवन मिशनचं केंद्र सरकारचा प्रोजेक्ट आहे, झाला का पूर्ण?
हो नाही, कुठं झालेलं आहे ते पूर्ण सगळं सत्यानाश व्हायले, म्हणजे काऊन व्हायले ते काम बराबर नाही करू राहिले ना. आता नियम काय आहे की 3 फूट नाली झाली पाहिजे, 3 फुटाच्या खाली पाईपलाईन झाली पाहिजे.
काय काय
हे फूट बरोबर टाकून राहिले. मग सांगा आता हे कसं होऊन येणार? आम्ही शक्य नाही काय?
ठेकेदाराची चुकी आहे का कोणाची?
काय सेटलमेंट आहे आता ठेकेदारासोबत कोणाचा? आमच्या डोळ्यासमोर जे झालं, आम्ही जे ज्यावेळेस ती सूचना पाहिली नोटीस बोर्डवर लागलेली, त्याचे आम्ही कायदे नियमानं उल्लंघन केले नाही. त्या कायद्याप्रमाणे आम्ही ते ठेकेदाराला सांगितलं, म्हटलं हे चुकीचं आहे,
सध्या योजना बंद आहे का?
सध्या बंद आहे.
किती दिवसापासून बंद आहे?
याला 1-1.5 महिना झाला काम बंद आहे.
काम बंद आहे म्हणून. काय आता आता पुढचं काय काय म्हणतोय का ते?
रायमुलकर साहेब स्वतः आमच्या समोर आमच्या मंदिरात, शिवालाल महाराजच्या मंदिरात बसले आणि आमच्या समोर ठेकेदाराला झापलं की हे काम क्लिअर कर पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं, नियमानुसार.
नियमानुसार.
ठेकेदार दुसऱ्या दिवशी हजर झाला. साहेब हे संजय भाऊ रायमुलकर नाहीत का, यांना सुद्धा ते कामामध्ये आडकाठी, हे काम चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे म्हणजे त्याच्यासाठी ते काम बंद केलेलं आहे.
हो, म्हणजे काम निकृष्ट दर्जाचं आहे.
हां, धन्यवाद.
आपण आज विठ्ठलवाडी गावाचा संपूर्ण आढावा घेतला हवा विधानसभेची प्रश्न जनतेची या कार्यक्रमाच्या माध्यमातून. या ठिकाणी बरेचसे नागरिक आपल्याला भेटले, त्यांनी वेगवेगळे प्रश्न मांडले आणि आमदाराविषयी मत व्यक्त केलं. यावेळेस आमदारकीचं विधानसभेचे चित्र कसं राहणार आहे हे विठ्ठलवाडीकरांच्या माध्यमातून आपल्याला ऐकायला मिळालं. आपण आपला विदर्भ लाईव्हच्या माध्यमातून संपूर्ण विधानसभेचा आढावा घेत आहोत.
नेमकं नागरिकाचं काय मत आहे, कोणाला यावेळेस पसंती मिळणार आहे, केंद्र सरकारमध्ये जे सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये जे सरकार आहे यामध्ये काही बदल होतो का? केंद्र सरकारचा तर लोकसभेमध्ये जे चित्र होतं ते डिक्लेअर झालं, मात्र आता विधानसभेचं चित्र कसं राहील हे आपण या विधानसभेच्या माध्यमातून जाणून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. आपण बघत आहात आपला विदर्भ लाईव्ह, प्रत्येक क्षण आपल्यासोबत.